बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. Degloor बैलपोळा सणासाठी बाजारपेठ सजली आहे. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर तालुक्यातील महत्त्वाच्या बाजारपेठा जसे की हाणेगाव, मरखेल, करडखेल आणि शहापूर येथे शेतकरी मोठ्या उत्साहाने सजावटीचे साहित्य खरेदी करत आहेत. यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सणाच्या तयारीचा उत्साह दिसून येत आहे. बाजारात घोगरमाळ, सुताचे कासरे, शिंदोरी आणि बैल रंगविण्यासाठी लागणारे विविध रंग उपलब्ध आहेत. सर्जा राजासाठी नवीन झूल, पितळे तोडे, गोंडे आणि कवडीमाळ असे विविध साहित्य खरेदी केले जात आहे. ग्रामीण भागात या सणाच्या निमित्ताने चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. सणाच्या तयारीबरोबरच काही ठिकाणी मूग तोडणीची लगबग आणि अंतर्गत मशागतीची कामेही सुरू आहेत. बैलपोळा सणाच्या आठवणी ताज्या होत असताना शेतकरी आपल्या बैलांना सजवण्यासाठी आणि सण साजरा करण्यासाठी सज्ज होत आहेत. या वर्षीच्या बैलपोळा सणाच्या तयारीत शेतकऱ्यांचा उत्साह ओसंडून वाहत आहे. बाजारपेठा फुलल्या असून बैलांसाठी खास साहित्य खरेदी करण्याची धडपड सुरू आहे. हाच आनंदाचा क्षण आपण साजरा करूया आणि आपल्या सर्जा राजाचा सन्मान करूया. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये या वर्षीचा बैलपोळा साजरा करण्यासाठी संपूर्ण शेतकरी या ठिकाणी एकवटलेले आहेत. आपण पाहू शकता मोरक्या असे जे विविध सजावटीचे बैलांचे पोळ्यासाठी असतात ते संपूर्ण साहित्य खरेदी करण्यासाठी या ठिकाणी शेतकरी उपस्थित झालेत. मामा, काय सांगणार आहोत, कशा पद्धतीने आज महागाई दिसून येते का, कशा पद्धतीने स्वस्त
महाग आहे सब काय महाग आहे.
हा साठी आपण आज खरेदी करण्यासाठी आला तर आपल्याला कसं वाटतं?
आमचं माल घ्यायला गेलं तर मग त्या- किती चार हजार तीन हजार सोयाबीन आणि तुमचा माल म्हणजे त्याला नुसता कोंडा घ्यायला गेलं तर शंभर दोनशे रुपये मग हे दाखवू नाही नाही रेट.
हा लाव लाव बरं रेट दाखवला
आम्ही घेऊ ह्याच्या कोणाचा काय करा
तरी पण आपल्याला एक वर्ष आपल्या शेतामध्ये बैल राबत असल्यामुळे आपल्याला घेणं भागच आहे ना.
त्याला घेणं भाग आहे म्हणून घ्यावं त्याचं मा-
आणि
शंभर रुपये जोडी, फक्त शंभर.
बैलवरती
शंभर रुपयाला जोडी आहे. मोरकी काय काय म्हणतात त्याला आपण?
मोरकी, गोंडे काही बी घ्या, शंभर रुपये जोडी फक्त.
आपण पाहू शकता या ठिकाणी मोरकी, गोंडे असे अनेक विविध प्रकारचे जे साहित्य असतात बैल पोळ्यासाठी लागणारे, बैलांच्या सजावटीसाठी, ते संपूर्ण साहित्य देगलूर शहरामध्ये उपलब्ध आहे.
त्या त्याचं तेवढं लय एखादी हे
संपूर्ण आज आपण पाहू शकता आमच्या सोबत काही शेतकरी उपस्थित झाले आहेत. बैलपोळा सण साजरा करण्यासाठी खूप साहित्य या ठिकाणी खरेदी केलेले आहेत. मामा, या वर्षी कसं हे साहित्य महाग झालेलं आहे का स्वस्त झालेलं आहे? महाग झालेला आहे. तर आपले वरीसभर आपल्या शेतामध्ये जे बैल राब राब राबतो त्याच्या सजावटीसाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहे.
गोंडे मोरक्या
सगळं महाग. बैलपोळा कशा पद्धतीने साजरा केला जातो?
बैल पोळा धुवून घालून गोंडे बांधून पुन्हा सगळे सजून पोळा साजरा करावा.
हा, आपलं किती शे किती एकर शेत आहे मामा? आपल्यापाशी बैलजोडी आहे.
बैलजोडी आहे,
आता बैलजोडी फार कमी दिसून येते शेतकऱ्यांपाशी, परंतु आपल्यापाशी बैलजोडी आहे.
बैलजोडी आहे.
तर बैलजोडीसाठी आता कसा खर्च वाढलेला आहे का? बैलजोडीसाठी काय करत आहोत?
खर्च वाढलेला आहे की सगळं महाग, सगळं हे महाग आहे, त्यामध्ये महागच पडलेलं आहे.
ट्रॅक्टरपेक्षा बैलजोडी महाग आहे की ट्रॅक्टरची पेरणी महाग आहे?
ट्रॅक्टरची पेरणी चांगली होय, परंतु पाणी पडल्यापारी ट्रॅक्टरची पेरणी करणार.
हा, नाही, त्याचं इंधन असल्यामुळं त्याचं डिझेलचं पेट्रोलचं सुद्धा खर्च आणि शेतीचं कसं आहे?
खरं सर सांगा, मालला भाव नाही तर काय तर बोलणार होता.
हा, पडतं पडते बैलाचं.
हा,
आता बैल नोकरदार मंजूर महाग झाला, दीड लाख रुपये नोकरी झाली,
मजूरकार जे शेतामध्ये काम करण्यासाठी बैलजोडीवर जर माणूस राबतो त्याची दीड लाख पटी पगार झालेली आहे, त्याच्यासाठी ते महाग झालेलं आहे.
दीड लाख पगार. हा, ते महाग पडलं, दुसरं काही नाही. आता
आणि ट्रॅक्टर पण परवडत नाही आणि बैलजोडी पण परवडत नाही आजच्या काळामध्ये शेतकऱ्याला.
शेतकऱ्याला परवडणार, मालाला भाव कमी झालेला आहे, मालाला उत्पन्न कमी होऊ लागलं, पावसाळा निसर्गात साथ देणे, पहिले सुरू पाणी लागून जास्त झालं, पाणी लागून पीक गेलं, लागून उकाळ पडलं.
आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांमध्ये एक नाराजीचा सूर आहे. आपण पाहू शकता की त्यांच्या हमी भावाला मालाला भाव नसल्यामुळे महागाई, इतर बाजारामध्ये कोणतीही वस्तू खरेदीसाठी गेल्या तर बाजारामध्ये हमी भावापेक्षा जास्त दुपटीने या ठिकाणी पाहू शकता रेट वाढलेले आहेत आणि हमी भावाला मालाला त्यांच्या भाव, भाव नाही. आणि आज आपण पाहू शकता वरीसभर जे शेतामध्ये बैल राब राब राबतो त्याच्या सजावटी सजावटीसाठी आज या ठिकाणी शेत आपलं काय म्हणणं आहे आज बैल पोळ्यानिमित्त?
बैल पोळ्यानिमित्त बाजारात आलेले आहोत, पण पीक विमा मंजूर होऊन शेतकऱ्याला अजिबात पीक विमा भेटलेला नाही आणि कागदपत्र जोडला जोडा म्हणून म्हणू लागले. कागदपत्र कोणतेही जरी जोडलं तरी अजून काही पीक विमा पडलेला नाही.
पहिले आपल्याला किती हप्ते पडलेले आहेत?
पहिले पंचवीस टक्के पडला म्हणून पंचवीस टक्के जे पडला मग अजून पंच्याहत्तर पंच्याहत्तर
नंतर सुट्ट्या का निघत आहेत त्यांचे? नंतर त्यांना काही लोकांचे एक दोन हप्ते पडून बाकीचे हप्ते का मिळत नाही?
आता म्हणतात की तुम्ही केवायसी केलं नाही किंवा तुमची ईमेल I D काय आहे तिकडे मेल केलेली आणि ते तक्रार निवारण केलेली जे I D number आहे तो दाखवा म्हणतात. आणि पहिल्या पहिल्याचे पंचवीस टक्के पडले, त्या पंचवीस टक्के विम्याला अजिबात कुठलाही कोणताही तक्रार वगैरे काही मागलेले नाही, ईमेल I D मागले नाही, कोणतं काही तुमचं तक्रार निवारण केलेले जे काही अकाउंट नंबर आहे ते मागलेले नाही. आता डायरेक्टली डायरेक्ट आता मागत आहेत की आता तुम्ही I D मागा, हे करा, ईमेल केल्या का, तुम्ही तक्रार केल्या का. पहिले तक्रार केलेलं असलं तरच आता पंचवीस लोक आलेले आहेत. आता जर आता चालू कंडिशनला आता म्हणतात तक्रार निवारण केल्या नाही, तुमची इथं त्रुटी आलेली आहे, तर पंचवीस
शेतकरी, आपण शेतकरी आहोत, आपल्या शेतामध्ये पेरणीसाठी आपण खत, बी, बियाणे घेऊन गेल्या, त्याच्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे.
भरपूर दुप्पट पटने वाढ झालेली आहे. पहिले पाचशे रुपयाला खताचं पोतं होतं, आता कंप्लीट पंधराशे चौदाशे रुपयाला खताचं पोतं झालेलं आहे. बॅग घेतली कोणती दुप्पट महाग आहे, चार हजार दोन हजार रुपयाची बॅग.
हे सरकार प्रत्येक योजना काढत आहे, शेतकऱ्यासाठी सुद्धा योजना काढलेली आहे, ते तुम्हाला लाभ भेटत नाही.
लाभ लाभ शंभर टक्के लोकांना भेटत नाही. काही काही त्याच्यातल्या त्रुटी काढतात आणि थोडक्या लोकांना भेटलं जातं.
माहित असणारे लोक भरतात, माहित नाही ते लोकांना, आमच्यासारख्या लोकांना माहित राहीना, आम्ही मागत राहून जातो.
हा. आणि दुसरी दुसरी गोष्ट आहे की जे काही शेतकऱ्याला या शेतातून ई पीक पाणी करा म्हणतात, कोणाकडे मोठा मोबाईल राहते राहीना, छोटे मोबाईल राहतात, त्याला काही समजना, ईमेल तुम्ही केल्या काय, तुम्ही पीक पाणी केल्या काय, हे पीक पाणी करणं तर संपूर्ण संपूर्ण शेतकऱ्याचे हे काम राहीना. ह्याच्यामध्ये जे काही तलाठी आहे, गिरदावर आहे, ह्याचे जे काम होईल ते शेतकऱ्याला सोपविले, हे हे चुकीचं आहे.
आता दुसरा एक मुद्दा घेऊ.